छत्रपती शिवाजी महाराज मंदिर श्रीशैलम. नमस्कार मित्रांनो, मी आता आपल्याला दाखवत आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर श्रीशैलम येथील. हे इथे तिकीट काउंटर, येथे एक दहा रुपयाचं तिकीट फाडलं की आपल्याला ते आतमध्ये जाऊ देतात. हे बघू शकता तुम्ही, एकदम असं भव्य महाराजांना शोभेल असं मंदिर आहे. महाराष्ट्रात कुठे नाही, भारत अख्ख्या भारतामध्ये कुठेही नसले, एक फक्त एकमेव आणि एकमेव हेच एक मंदिर आहे महाराजांचं, श्रीशैलम मंदिर.
वायर कुठं ती वायर नाही का?
हे बघू शकता तुम्ही मंदिराचा परिसरातलं
ते मोटरच आहे ना, ते आपला भाऊ येणार ते ते मोटर चालू करायला लागत, ते नाही आले तर मग पाहत. त्यांचा नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी झिरो आठ झिरो दोन अडुसष्ट अठ्ठावन्न झिरो दोन.
बघू शकता, एंट्री येते.
बालाजी नाही, बालाजी राजेश.
हे बघा, महाराजांची अशी भव्य अशी मूर्ती आहे, एकदम भव्य आणि दिव्य अशी मूर्ती महाराजांची. एक
మీరు కొంచెం ఇటు జరగండి. ఆ, చాలు చాలు. Okay, ready. Yes, నువ్వు అంతే ఉండా, నువ్వు తల కొంచెం అంటే.
चला मंदिराचं तुम्हाला दाखव. शिवाजी महाराज श्रीशैलम येथे आलेले आहे, जिजामाता. हे बघू शकता, सगळे असे पोस्टर वगैरे इथे लागलेले आहे. जो महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला होता तो महाराज युद्ध शिक्षण घेत होते ते महाराजांनी शपथ घ्यायच्या वेळेसचा जो बघू शकता.
हे बघू शकता सगळं, हे सगळं महाराजांनी केलेल्या लढाया, महाराजांचं कार्य हे सगळं इथे दाखवण्यात आलेलं आहे फोटोच्या माध्यमातून. एकदम छान आणि असं सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. कधी आले श्रीशैलम बघायला तर एकदा नक्की भेट द्या, एकदा आवर्जून बघा आपलं महाराजांचं किती मोठं वैभव आणि महाराजांनी किती मोठं आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. हे बघा, बाजीप्रभू देशपांड्यांनी पावनखिंड लढवलेला तो क्षण, बाजीप्रभूंचं बलिदान. हे बघा, शाहिस्ते खानचे बोटं कापलेले. हे बघा, मावळ्यांची स्वराज्याची निष्ठा दाखवतात ते. हे बघा, शिवाजी महाराज ज्यावेळेस औरंगजेबाला भेटायला गेले त्यावेळेसचा क्षण. हे बघा, महाराजांना ज्यावेळेस औरंगजेबाने कैद केलं होतं तो क्षण. हे महाराज तिथून पेटाऱ्यातून कसे पळाले. हे बघा सगळं. हे महाराज मासाहेब जिजाऊ साहेबांना जसं भेटले तिथून आले आग्र्याहून सुटका झाल्यानंतर. हे बघा, त्याचे सगळं असं एकदम छान. एकदा आले तर नक्की भेट द्या मित्रांनो. हे बघा, रामदास स्वामींची भेट. हे बघा, काशीहून गागाभट्ट पंडित ज्यावेळेस आले होते तो क्षण प्रसंग. हे महाराजांना भवानी मातेची जे हे केली होती पूजा त्यांना. हे राज्याभिषेकाची तयारी, गागाभट्टाने राज्याभिषेक केला होता तो. हे बघा, दरबार पहिला. मासाहेब ज्यावेळेस त्यांचा वारल्या होत्या तो क्षण. हे बघा, हे बघू शकता. हे शिवाजी महाराज श्रीशैलम यात्राला आले होते तो. हे बघू शकता, हे असं पूर्ण असं एकदम असं भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये पूर्ण असं हे. मित्रांनो, एकदा आल्यावर नक्की भेट द्या, नक्की भेट द्या एकदा मित्रांनो. धन्यवाद, thank you.